मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. 20 जुलै 1913 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहर गाठले. 15 मे 1915 साली त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार, Administration and Finance of East India Company या विषयावर अत्यंत विचारप्रवर्तक असा प्रबंध लिहिला. 2 वर्षाचा अखंड परिश्रमानंतर त्यांनी MAची मानद पदवी संपादन केली. जून 1916मध्ये त्यांनी भारताच्या राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक पृथक्करणात्मक परिशीलन, National Dividend of India Historic and Analytical Study या विषयावर प्रबंध लिहून तेथील कोलंबिया विद्यापीठाला सादर केला. त्यांच्या या प्रबंधनाने प्रभावित होऊन या विद्यापीठाने त्यांना PhD पदवी बहाल केली. पुढे याच प्रबंधात विस्तृत संशोधन करून ते प्रकाशित करण्यासाठी लंडन येथील प्रतिष्ठित प्रकाशन संस्था PS king and सन्सला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. हा विस्तृत आणि संशोधित प्रबंध या संस्थेने प्रकाशित करताच बाबासाहेबांनी या प्रकाशित प्रती पुन्हा कोलंबिया विद्यापीठाला सादर केले आणि काय आश्चर्य, कोलंबिया विद्यापीठाने त्यांना अत्यंत मानाची आणि प्रतिष्ठेची पदवी डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी बहाल केली. एकाच प्रबंधावरती दोन प्रतिष्ठित आणि अत्यंत सन्मानजनक पदव्या मिळवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कदाचित पहिले विद्यार्थी असावे. दुसऱ्या कोणाला मिळाले माहीत नाही. बडोदा नरेश महाराज सयाजीराव गायकवाड यांनी शिक्षणासाठी दिलेल्या आर्थिक सहकार्यातून उत्तराय होण्यासाठी लंडनला असताना बाबासाहेबांना पत्र मिळाले. ते शिक्षण सोडून भारतात आले. बडोदा येथील सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानात सेवा करण्यासाठी बडोद्याला गेल्यानंतर तिथे त्यांचे काय हाल झाले हे सर्वांनाच माहीत आहे. त्या संस्थानातील स्पृश्य कर्मचारी बाबासाहेबांसोबत अत्यंत दुष्ट बुद्धीने वागत. इतकेच नाही तर ज्या पारशी धर्मशाळेत बाबासाहेबांनी आश्रय घेतला होता, जेव्हा त्यांना बाबासाहेबांची जात कळली तेव्हा त्या पारशांचा आक्रमक झुंड हातात लाठ्याकाठ्या घेऊन त्यांच्यावर चालून आला. तो अत्यंत क्रूर आणि रानटी प्रसंग हा जीवावर बेतणारा ठरला. त्यांनी अत्यंत निर्दयपणे बाबासाहेबांचे सामान खोलीतून बाहेर फेकून दिले. हृदयावर भारजाड पाषाण ठेवून ती जागा त्यांना सोडावी लागली. या प्रसंगाने अत्यंत व्यथित होऊन एका झाडाखाली बसून ते ढसाढसा रडले. हा प्रसंग त्यांच्या जीवनाला दूरगामी कलाटणी देणारा ठरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणात खंड पडला. आणखी उच्च शिक्षण घेण्याची त्यांची तळमळ आणि प्रबल महत्त्वाकांक्षा एखाद्या निरंतर ज्योतीप्रमाणे त्यांच्या हृदयात जळत होती. त्यांनी सिडनेहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकासाठी अर्ज केला. त्यांना तेथे प्राध्यापक म्हणून नियुक्त करण्यात आले. 10 नोव्हेंबर 1918 रोजी ते प्राध्यापक या पदावर रुजू झाले. त्यांना दरमहा 450 रुपये पगार देण्यात येत होता. त्यांची ही नियुक्ती फक्त एक वर्षासाठी होती. पुढे त्यांना मुदतवाढही देण्यात आली. अस्पृश्य समाज जागृतीसाठी आणि त्यांच्या समस्या सरकारपुढे मांडण्यासाठी बाबासाहेबांनी 31 जानेवारी 1920 रोजी मूकनायक हे पाक्षिक सुरू केले.
या पाक्षिकासाठी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आर्थिक सहकार्य दिले होते. त्या ऐतिहासिक क्षणापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशातील अखिल दीन दलित, दीन दुबळे, शोषित, पीडित, दुर्लक्षित, पददलित आणि गोरगरीब मूक समाजाचे ते नायक झाले. हजारो वर्षापासून आपल्या नैसर्गिक आणि मूलभूत हक्कांसाठी वंचित असलेल्या या मूक समाजाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी वृत्तपत्राचा आधार घेतला. वृत्तपत्र म्हणजे सार्वजनिक जीवनाचे प्रतिबिंबच. राष्ट्रपुरुषांच्या शरीरात विचारांचे अभिसरण निरंतर चालू ठेवण्याचे काम वृत्तपत्रे करीत असतात. बहिष्कृत समाजाला कार्यप्रवृत्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक सुरू केले. त्यामुळे समाजात तात्विक विचारांचे मंथन सुरू झाले. या अर्वाचीन वैचारिक मंथनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवत्वाच्या प्रतिष्ठेचे दर्शन येथील जनतेला घडवले. समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाला स्वतंत्र असे महत्त्व आहे. मानव हा केवळ समाजाचा एक घटक नसून तो एक स्वयंसिद्ध आणि स्वयंपूर्ण मानव आहे. या उदार दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले पाहिजे. मानवाचे सुख, त्याचा गुण विकास, त्याच्या व्यक्तिमत्वाचा उत्कर्ष हेच मूलभूत ध्येय ठेवून त्याला अनुसरूनच समाजरचनेची तत्त्वे निश्चित केली पाहिजेत. मानवाच्या जीविताला एक विशेष प्रतिष्ठा आहे. या उदात्त विचाराने प्रेरित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकाचे कार्य हाती घेतले आणि अस्पृश्यता निर्मूलनाच्या कार्याला सुरुवात केली. शिक्षण हे अखंड राहावे या तीव्र इच्छेने आपला उर्वरित अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी Doctor Babasaheb Ambedkar City of Exeter या बोटीने 5 जुलै 1920 रोजी लंडनला रवाना झाले. 30 सप्टेंबर 1920 रोजी त्यांनी London School of Economics and Political Science या अत्यंत प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेत MScसाठी प्रवेश मिळवला. इतकेच नाही तर बॅरिस्टरकीच्या अभ्यासक्रमासाठी त्यांनी त्याच वर्षी तेथील नामांकित विधी संस्था ग्रेज इनमध्ये आपले नाव दाखल केले.